आज आपण तुळशी मातेची सुंदर अशी एक पौराणिक कथा ऐकणार आहोत आणि ही कथा ऐकल्यानंतर आमची माता, आमच्या भगिनींचं जीवनातलं जी दुःख दारिद्र्य आहे ती नष्ट होणार आहे, सौभाग्य प्राप्त होणार आहे. अशी ही सुंदर कथा आहे आणि ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. जीवन सार्थक कसं करावं हे नक्की आपल्याला कळेल. Marathi motivation history चॅनलमध्ये अगदी हृदयापासून मनापासून स्वागत आहे आपलं. तर चला वेळ न दौडता ही सुंदर आपण कथा ऐकू. तर मित्रांनो, एका गावामध्ये एक पती पत्नी राहत होते आणि या दोघांना दोन मुलं आणि एक मुलगी होती. सुंदर असा हा संसार चाललेला होता. कष्ट करून दोघंही पोट भरत होती आणि आपल्या मुलाबाळांना वाढवलं. दोन्ही मुलं मोठी झाली आणि या दोघांचा विवाह त्या ठिकाणी त्या वडिलांनी करून दिला आणि जी मुलगी होती ती लहान होती. आता दोघांचा विवाह झाल्यानंतर मोठी जी सून होती तिला फार गर्व होता, ती स्वतःमध्येच मग्न होऊन जायची. आणि लहान जी सून होती ती फार शांत स्वभावाची होती. सकाळी लवकर उठायची, स्नान करून प्रथम तुळशी मातेला ती पाणी द्यायची, दीप लावायची आणि त्या ठिकाणी भगवान विष्णूंचं नामस्मरण ती करत बसायची, माता लक्ष्मीचं. आणि तुळशी मातेची सेवा झाल्यानंतर आपल्या सासू सासऱ्यांची ती सेवा करायची. नित्य नियम तिचा दररोजचा होता. परंतु एक गोष्ट होती की त्या लहान सुनेचा जो पती होता तो कुठेही कामाला नव्हता हो. त्यामुळे तो पैसे कमवत नव्हता. थोडीशी जमीन होती तेवढंच ते शेती करायचा तो. परंतु मोठी जी जाव होती तिचा पती एका मोठ्या ठिकाणी कामाला होता आणि तो पैसे कमवायचा. संपूर्ण घर हे मोठ्या मुलाच्या जीवावरती चालत होतं. दिवसामागून दिवस चाललेले होते आणि एके दिवशी या मोठ्या सुनेने विचार केला की आता माझे सासू सासरे म्हातारे झालेत, यांना कोण सांभाळणार? हे संपूर्ण घर चालतंय माझ्या पतीच्या पैशावरती चालतंय आणि माझ्या पतीनेच एकट्यानं का बरं घर हे चालवायचं, असा विचार तिच्या मनामध्ये आला. आणि तिने एक दिवस ठरवलं की आपल्या सासू सासऱ्याला सांगून टाकायचं की आम्हाला विभक्त राहायचे. आणि एके दिवशी तिने आपल्या सासू सासऱ्याला सांगितलं की मला तुमच्यामध्ये आता राहायचं नाही, आम्ही पती पत्नी दोघंही विभक्त राहणार आहोत, आम्हाला वाटून द्या. सासऱ्याचं वय झालेलं होतं. त्यानं सांगितलं ठीक आहे सुनबाई, तुझ्या मनाने होऊ दे. आणि या मोठ्या सुनानं बघा वाटून घेतलं. घरातल्या ज्या निरुपयोगी वस्तू आहेत त्या लहान जावेला दिल्या आणि ज्या चांगल्या चांगल्या वस्तू आहेत त्या स्वतः घेतल्या, कारण ती स्वतः म्हणत होती की माझ्या नवऱ्यानं सगळं आणले. आणि घराचंही असंच केला, जे चांगलं खोली होत्या दोन तिनं स्वतः आपल्याला घेतल्या आणि जे पडायला लागलेलं जे घर होतं एका बाजूला ते घर आपल्या लहान जावेला देऊन टाकलं.
आणि एवढंच नाही तर लहान जावेला सांगितलं की सासू सासरा आणि ननंद यांना तू सांभाळ. एवढ्या वर्ष माझ्या पतीनं सगळ्यांना सांभाळलंय, आता तू सांभाळ सासू सासऱ्याला नंदेला. लहान असणारी ती जाऊबाई शांत होती हो. तिनं स्मित हास्य केलं आणि आपल्या जावेला सांगितलं की जाऊबाई, तुम्ही जी वाटणी केली ती मला पसंत आहे आणि त्यात मी समाधानी आहे, परंतु माझी एकच इच्छा पुरी करा की तुमच्या अंगणात असणारी जी तुळस आहे ती तुळस मला तेवढी द्या हो. अहो मोठी जी जाव होती ना, तिनं देवाची कधी भक्ती केली नव्हती आणि तुळशी मातेची सेवा कधी केली नव्हती. तिच्या मनामध्ये केवळ अहंकार होता, तो पैशाचा होता, संपत्तीचा होता. पळत पळत गेली आणि रागानं तिने आपल्या अंगणातली तुळस वृंदावनातून उपटून काढली हो, रोप ते हिसकून लहान जावेच्या हातात आणून दिलं ते रोप. आणि घे म्हणली, बस तुझ्या तुळशी सेवा करत. आणि लहान जाऊ जी होती ना, फार तुळशी मातेची सेवा करणारी होती, भगवंताची सेवा करणारी होती आणि आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करणारी होती. तिने तुळशीचं रोप घेतलं आणि आपल्या अंगणाच्या समोर अगदी भक्तिभावानं ते रोप लावलं, तुळशीला पाणी घातलं आणि पाया पडली. तर मित्रांनो, याच ठिकाणी काय घडतंय पहा की ज्या घरामध्ये तुळस असते आणि तिची सेवा असते त्या ठिकाणी प्रत्यक्षात भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. मोठ्या जावेच्या घरातून म्हणजे घराच्या समोरून जशी तुळस आणली तशीच माता लक्ष्मीही मोठ्या जावेच्या घरातून निघाली आणि लहान जावेच्या घरात माता लक्ष्मी विराजमान झाली. आता दररोज लहान जाऊजी ती लवकर उठायची, स्नान करायची, तुळशी मातेला पाणी द्यायची, सेवा करायची भगवंताची, तुळशी मातेचं नामस्मरण करायची, कथा ऐकायची तुळशी मातेची आणि आपल्या सासू सासऱ्यांची अगदी प्रामाणिकपणे ती सेवा करत होती. वय झालेलं होतं त्यांचं. दिवसामागून दिवस चालले होते की ज्या ठिकाणी लक्ष्मी माता आली त्या ठिकाणी ऐश्वर वैभव नक्की येता. थोड्याच दिवसामध्ये लहान जावेचा जो पती होता, कुठेही कामाला नव्हता, त्याला काम लागलं बघा. त्या ठिकाणी एक श्रीमंत व्यक्ती होता, त्या व्यक्तीकडे तो कामाला लागला आणि तोही प्रामाणिकपणे तो काम करत होता. दिवसामागून दिवस चाललं आणि हळूहळू त्यांच्या घरातही पैसा येऊ लागला. सुंदर असा हा संसार लहान जावेचा चालला होता. कारण जो लहान मुलगा जी होता ना, तो सुद्धा आपल्या आईवडिलांची मनापासून सेवा करायचा. कामावरून येताना पगार झाला तो आपल्या आईवडिलांना खाऊ आणायचा अगदी प्रेमानं आणि तो सेवा करत होता सगळे. दिवसामागून दिवस चालले होते आणि इकडं काय झालं, मोठ्या जावेच्या घरी पहा, लक्ष्मी माता निघून आल्यामुळं मोठ्या जावेचा जो पती होता एका मोठ्या ठिकाणी कामाला, पगार भरपूर होता, त्याचं नोकरी गेली. दारिद्र्य त्याच्या घरामध्ये शिरलं की अक्षरशः खायला सुद्धा त्याला मिळण्याची परिस्थिती निर्माण झाली, खायला बी मिळत नव्हतं. आणि मोठी जाव जिला गर्व होता तिला दुसऱ्याच्या घरी कामाला जावं लागलं, अक्षरशः भांडी घासायला लागली आणि पोट भरावं लागलं. आणि इकडे बारकी जाव जिनं तुळशी मातेची सेवा केली, जिनं सासू सासऱ्याची सेवा केली, तिच्या घरची परिस्थिती वाढायला लागली चांगली, कारण ज्या ठिकाणी तिचा पती होता लहान जावेचा, त्या श्रीमंत व्यक्तीनं त्याचा प्रामाणिकपणा पाहून त्याला सुंदर असे घर बांधून दिलं आणि थोडीशी जमीन त्याला बक्षीस म्हणून दिली. बघा, आता जमीन मिळाली, नोकरी मिळाली आणि धनसंपत्ती त्या ठिकाणी लहान जावेच्या घरामध्ये वाढू लागली, कारण सेवा होती तुळशी मातेची. भगवान श्री हरी विष्णू त्या ठिकाणी असतात, माता लक्ष्मी त्या ठिकाणी असते. भरभराट झाली बघा त्या घराची. आणि ज्यानं आईवडिलांची सेवाच केली नाही त्याला इकडं दुःख दारिद्र्य भोगायला लागलं. मोठा मुलगा आजारी पडला, भयानक असा रोग त्याला झाला आणि तो वेदनेनं व्याकुळ होऊ लागला इकडं, कारण लक्ष्मी माताच त्या ठिकाणी नव्हती ना, दारिद्र्य शिरलं त्या ठिकाणी. तर मित्रांनो, जीवन जर आपलं सार्थक करायचं असेल जीवनाचं, तर तुळशी मातेची सेवा केली पाहिजे आणि आपल्या आईवडिलांची सेवा केली पाहिजे. तेच आपलं अंतिम ध्येय असतं, तरच हा संसार सुखी होतो. तर मित्रांनो, सुंदर अशी ही तुळशी मातेची सेवा जशी केली आणि सेवेचं फळ हे लहान जावेला मिळालं, तसंच जी आमची आज कथा ऐकल या तुळशी मातेची आणि सेवा त्याच पद्धतीने करल आणि आईवडिलांची सेवा करल म्हणजे सासू सासऱ्याची सेवा करल, त्या कुटुंबाला लक्ष्मी मातेनं भरभरून धन द्यावं अशी तुळशी मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो. आणि सुंदर असा व्हिडिओ या ठिकाणी आम्ही थांबतो, संपवितो. आणि शेवटी आम्हाला कमेंट ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा, कारण ज्या ठिकाणी भगवंताची सेवा नामस्मरण होते ते तुळशी मातेला आवडतं, कारण पती येत ते तुळशी मातेची. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.